हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील कसबा पेठेमध्ये असलेल्या राठोड क्रिएशन या होलसेल क्लॉथ शॉपमध्ये. पहिल्यांदा हे शॉप कुठे आहे ते मी दाखवते. लाल महलच्या अगदी बाजूच्या बिल्डिंगमध्ये फर्स्ट फ्लोअरला हे शॉप आहे. या ठिकाणी तुम्ही पुणे स्टेशनवरून, शिवाजीनगरवरून या ठिकाणी येऊ शकता. तसेच इकडून तुम्ही दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडून एबीसी चौकामधून येऊ शकता, महात्मा फुले मंडईमधून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर हे पुण्यातलं सगळ्यात मोठं लेडीज वेअरचं क्लॉथ शॉप आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला थ्री पीस सेट आहेत, कॉट सेट आहेत, कुर्तीज आहेत, टू पीस सेट आहेत. त्याचबरोबर तुम्हाला वेस्टर्न ड्रेसेसमध्ये यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन बघायला मिळणार आहे. बॉटम वेअर आहे, जीन्स, टॉप, सगळं काही तुम्हाला अंडर वन रूफ लेडीज वेअरचं सगळं कलेक्शन मिळणार आहे आणि तेही प्युअर होलसेलमध्ये. जर फ्रेंड्स तुमचा लेडीज क्लोथिंगचा ऑलरेडी बिझनेस आहे, तुम्हाला नवीन शॉप शोरूम सुरू करायचा आहे, ऑनलाईन सेलिंगचा बिझनेस करायचा आहे आणि प्युअर होलसेलमध्ये तुम्हाला लेडीज गारमेंट्स खरेदी करायचे आहेत, तर तुम्ही पुण्यातील कसबा पेठेमध्ये असलेल्या राठोड क्रिएशन या शॉपला भेट द्या. तुम्हाला यांच्याकडे खूप सुंदर सुंदर ट्रेंडिंग अनलिमिटेड कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळेल. अनलिमिटेड व्हरायटी आहेत, पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मी दीपक राठोड क्रिएशनमधनं. मॅडमचा लास्ट व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये आपल्याला चांगला प्रसि प्रतिसाद भेटला.
हं, हं, हं.
आता आपण नवीन डिझाईन दाखवणार आहे थ्री पीसमध्ये.
ओके.
हे लेटेस्ट कलेक्शन आहे सगळं, तुम्ही पाहू शकता.
हं, हं, हं. पूर्ण टोटल थ्री पीस कलेक्शन.
हो, पूर्ण टोटल थ्री पीस कलेक्शन आहे, सगळं फेस्टिवल आहे, पूर्ण प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे.
आणि हे सगळं फेस्टिव्ह वेअरचं कलेक्शन आहे. आता रक्षाबंधन येतं. ओके, ओके, ओके. आणि हे काय विक्रीचे आहेत मग?
हे सगळे मार्केटमध्ये दोन हजार, अडीच हजार, पंधराशे वेगवेगळ्या रेंजच्या हिशोबाने विकले जातात.
हं, हं. हं, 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 हं. अ, याच्यावरूनच अंदाज घेऊ शकता होलसेल प्राइस वगैरे काय असतील ते बघू शकता. खूप सुंदर कलेक्शन आहे. प्युअर होलसेलचा व्हिडिओ आहे. तुम्हाला रेट वगैरे हां, हां.
हे सगळे डिझायनर पीस आहे.
रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकताय सगळं हे बुटीक कलेक्शन आहे. छान, मस्त. वाव. तरी किती व्हरायटी आहेत आपल्या दुकानमध्ये थ्री पीसमध्ये?
ह्याच्यात भरपूर डिझाईन भेटेल. हे फक्त सॅम्पल्स तुम्हाला थोडेफारच दाखवलेत, ह्याच्यात भरपूर व्हेरायटी आहे, डिझाईन्स भरपूर आहे,
हं, हं. ओके. म्हणजे दुकानमध्ये आलं की आणखी नवनवीन जे काही तुमच्याकडे.
भरपूर अजून व्हेरायटी दिसायला भेटेल.
ओके. हं, हं.
तुम्ही पाहू शकता या या टाईपचे पार्टीवेअर डिझायनर पीसेस आहे सगळे.
हं, हं.
हे सगळे फॅन्सी ड्रेसेस आहे. वर्कचं काम पाहू शकता तुम्ही. हे सगळे लेटेस्ट आहे.
हं. मस्त कलेक्शन आहे सगळे हे सणावारासाठी लागणारं अगदी पार्टीवेअरचं हे कलेक्शन आहे. हं.
हे बघा, हे पाहू शकता तुम्ही.
ओके. ड्रेसेस आहेत.
हे सगळे ड्रेसेस आहे.
ओके.
हे सगळे यांना ओढणी वगैरे सगळे येणार.
हम्म, हम्म. काय पॅटर्न म्हणतात त्या ड्रेसला?
हे सगळे इंडो वेस्टर्न वगैरे या टाईपचे सगळे.
हम्म. काय रेंज स्टार्ट होते याच्यामध्ये?
हे सगळे मार्केटमध्ये समजा ना तीन हजार चार हजार त्या रेंजला विकला जातो हा माल.
हम्म. बर बर बर. आता आपल्याकडे होलसेल खरेदी करायचं म्हटले.
हे सगळं होलसेल भेटेल, रिटेल काही पीस भेटणार नाही, पूर्ण बंच टू बंच येणार.
ओके ओके बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. किती किती पीसचा बंच असतो मग आपल्याकडे?
हे सगळे कशात चार असतात, कशात पाच असतात, कशात तीन असतात, वेगवेगळे आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आणि समजा एखाद्याला बिझनेससाठी पाहिजे तर आपल्याकडे कमीत कमी किती परचेस करायला पाहिजे?
हे रिटेल बिझनेससाठीच पाहिजे. कमीत कमी दहा ते एक हजारचा माल घ्यावा लागेल.
ओके, दहा हजाराचा माल घ्यायला लागेल आपल्याला कमीत कमी.
हो.
इथे बघू शकता हे सगळं फॅन्सी कलेक्शन आहे, इंडो वेस्टर्न कलेक्शन आहे.
हे सगळे वरचे जॅकेट्स वगैरे,
आता रक्षाबंधन आहे, पुढे वेगवेगळे सणवार येणार आहेत, त्यासाठीचं हे सगळं प्रीमियम कलेक्शन आहे, बुटीक कलेक्शन आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर राठोड क्रिएशन या शॉपला नक्की भेट द्या.
हे पण हे onepice वगैरे आहेत सगळे. हे हे सगळे लेटेस्ट कलेक्शन आहे.
हम्म, हम्म, हम्म. वाव, खूप सुंदर डिझाईन आहे.
हे पॅटर्न वेगळे युनिक आहे सगळे.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यात भरपूर डिझाईन्स आहे आपल्याकडे.
हे अटॅच जॅकेट आहे का मग तसंच आहे?
जॅकेट हे पूर्ण अटॅचच आहे, पूर्ण सिंगल onepice आहे पूर्ण.
ओके ओके.
हे वेगवेगळे प्रीमियम कलेक्शन आहे सगळं.
हम्म, प्रीमियम कलेक्शन आहे. हो, सगळं बुटीक कलेक्शन आहे. मग ह्याची काय स्टार्टिंग होते आपल्याकडे?
हे सगळे मार्केटमध्ये दोन हजार बावीसशे त्या रेंजमध्येच विकला जातो हा सगळा.
हम्म, हम्म. ह्याच्या खाली कुठली बॉटम वेअर करायची?
वगैरे नाही, onepice आहे पूर्ण,
ओके ओके. आणि बघू शकताय प्रॉपर याचं फॅब्रिक वगैरे, याच्यावरचं जे फिनिशिंग आहे त्याचं फिनिशिंग तुम्ही बघू शकताय.
अस्तर वगैरे सगळे येणार आहे.
फॅब्रिक एकदम सुंदर आहे, अस्तर एकदम भारीचं वापरलेलं आहे. खूप छान क्वालिटी, बेस्ट क्वालिटी, प्रॉफिट मिळवून देणारा हा सगळा पॅटर्न माल आहे. तुम्हाला जर असा प्रीमियम क्वालिटीचं मटेरियलचं सगळं कलेक्शन खरेदी करायचं असेल तर राठोड क्रिएशन या शॉपला तुम्ही भेट द्या.
आता कॉर्सेटची व्हेरायटी दाखवतो आपल्याला. हे बघा, आता ट्रेंडिंगमध्ये सगळे हे डिझाईन्स आहे वेगवेगळे, शॉर्ट लॉंग, जसे याची ही पॅन्ट आहे बघा, खाली पॅन्टला बॉटमला वर्क पण आहे.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हे सगळे वेगवेगळे असे व्हेरायटी तुम्ही पाहू शकता.
ओके, आणि साईज याच्यामध्ये?
साईजेस सगळे एम टू डबल एक्सेल येणार.
हम्म, हम्म.
हे शॉर्ट कॉर्सेट वगैरे फ्रॉक स्टाईलमध्ये वगैरे, हे ट्रेंडी कलेक्शन, हे शॉर्टमध्ये आहेत सगळे.
ओके ओके. सगळं ट्रेंडी कलेक्शन आहे. हम्म, हम्म. सगळे न्यू डिझाईन लॉन्च झालेले आहेत.
हे वर्क वगैरे बघू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
या बॉटमला पण वर्क आहे.
कॉर्डसेटची काय स्टार्टिंग आपल्याकडे?
कॉर्सेट आपले सगळे मीडियम रेंजपासून हेवी रेंज सगळे आहेत.
ओके, अधिक माहितीसाठी कॉल करू शकता, रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर.
हे बघा, हे सगळे फॅब्रिक वेगळे आहे पूर्ण, हे डिजिटल प्रिंट आहे.
हम्म, हम्म. ओके. हम्म, डिजिटल प्रिंटमध्ये सुंदर व्हरायटी आहे, मस्त
आता हे
लॉंगमध्ये.
स्पॅकेटी टाईप आहे सगळं.
हम्म, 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 हम्म. मस्त ऑफिस वेअरसाठी सुंदर आहे.
ऑफिस वेअरसाठी पण आहे आणि फॅन्सी पण आहे, दोन्ही आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे फॅब्रिक खूप चाललेलं आहे व्हर्टिकल, ते व्हर्टिकल फॅब्रिक आहे.
अच्छा. हम्म. ओके, बॉटम वगैरे एकदम हां स्टँडर्ड साईज वगैरे सगळ्या साईज प्रॉपर असतील.
बॉटमला पण वर्क आहे, साईज वगैरे एकदम परफेक्ट येणार. आता ही डिझाईन खूप ट्रेंडला चाललेली आहे.
हां, मस्तच, फारच सुंदर आहे. इथे बघू शकताय फॅब्रिक वगैरे यांच्याकडची क्वालिटी एकदम बेस्ट असते तुम्हाला.
साईज साईज वगैरे एकदम प्रॉपर येणार.
हम्म, हम्म. ओके, एम तर जे market हां M to double X.
M to double X L पर सेट टू सेट येणार आहे. पूर्ण चार पीसचा सेट येणार, ते पूर्ण सेट घ्यावा लागेल.
हम्म, हम्म. ओके, फारच सुंदर, मस्त बघू शकताय.
कमीत कमी आठ ते दहा हजारचा माल घ्यावा लागेल.
हम्म, हम्म, हम्म. मस्त. आणि सगळं हे छान प्रिंट वगैरे याच्यामध्ये बघायला मिळते.
आता कुर्तीजची व्हेरायटी बघू आपण.
हम्म, हम्म.
हे सगळे कुर्तीजची व्हेरायटी आहे, सगळे पार्टीवेअर वगैरे कुर्ती आहे.
ओके.
पुढं फेस्टिवल सीझन येतं जसं रक्षाबंधन वगैरे, त्यासाठी सगळे वेगवेगळे डिझाईन्स वगैरे आहे.
हम्म, हम्म. Okay, low to high range आहे सगळं.
लो टू हाय रेंज सगळे आहेत ह्याच्यात.
हो, दुकान म्हटलं की आपल्याला सगळ्या व्हरायटी लागतात, लो, हाय, मीडियम. तर ते सगळं कलेक्शन आपल्याला राठोड क्रिएशन, कसबा पेठ, पुणे या ठिकाणी बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये साईज काय असतील मग?
एम टू डबल एक्सेल सगळ्यात भेटेल आणि दुसरी डिझाईन्स वगैरे आहेत त्याच्यात थ्री फोर फाय पण भेटेल आपल्याकडं.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
हे सगळं बेसिक टेस्ट आहे हा. हे ऑफिस वेअरसाठी वगैरे, हे पार्टी वेअर आहे, स्ट्रेट कुर्तीज सगळे आहे.
हम्म, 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 हम्म. ओके, स्ट्रेट कुर्ती सगळ्या. हम्म, हम्म. मस्त.
असे फ्रीलमध्ये पाहिजे तर फ्रीलमध्ये पण भेटेल. जे हे सगळे स्टार्टिंग वेगवेगळे आहेत आपल्याकडं.
तरी स्टार्टिंग काय आपल्याकडे मग कुर्तीची? हम्म, हम्म, हम्म.
हे प्रिन्सेस कट वगैरे आता भरपूर चाललेले आहेत या टाईपचे.
हां, छान. खूप ट्रेंड आहे सध्या यांचं. सो असं ट्रेंडी कुर्तीज कलेक्शन पाहिजे तर नक्की राठोड क्रिएशन, कसबा पेठ, पुणेला भेट द्या.
हे स हे सगळे सेट टू सेट येणार, एम टू डबल एक्सेल वगैरे.
हम्म, हम्म.
आणि किती पर्यंत विकू शकतो ते? सॉरी, विक्री सगळे सातशे, आठशे, नऊशे, सहाशे, पाचशेपासून पाचशेपासून विक्री चालू आहे सगळ्यांची.
विक्री याची प्रीमियम कलेक्शन आहे. ओके.
व्हेरायटी बघू शकता तुम्ही.
हम्म, हम्म.
हे कॉटनमध्ये सगळे वेगवेगळे, हो जीन्सवरती वगैरे हे सगळे आता ट्रेंडिंगमध्ये सगळे फॅन्सी फॅब्रिक वगैरे
अच्छा, जीन्सवर वगैरे वापरू शकतो आपण. हम्म, हम्म. हो, कॉलेज गोईंग गर्ल्स असतील किंवा मग ऑफिस वेअरसाठी छान सुंदर कलेक्शन आहे.
सगळे त्यांसाठी
मस्त प्रीमियम आहे आणि सगळं डिझाईन अगदी ट्रेंडिंग दिलेले आहे त्याच्यामध्ये. साईज ऑल याच्यामध्ये.
साईज भेटून जाईल.
हम्म, हम्म. आणि हे सगळे आपण सॅम्पल बघतोय, व्हरायटी आल्यानंतर आणखी तुम्हाला याच्यामध्ये भरपूर व्हरायटी बघायला मिळतील. अनलिमिटेड कलेक्शन आहे.
आता तुम्हाला सगळे मिक्स व्हेरायटी दाखवतो याच्यात. टी शर्ट्स वगैरे, जॅकेट, श्रग्स वगैरे सगळे आयटम्स आहे.
हम्म. ओके.
हे टी शर्टमध्ये क्रॉप, रेग्युलर सगळे भेटेल तुम्हाला या टाईपचे.
हम्म, हम्म.
ओव्हर सायझेस वगैरे या टाईपचे ओव्हर सायझेस वगैरे सगळे भेटून जाईल.
ओके. हम्म, हम्म. वेस्टर्नचं सगळं कलेक्शन आहे, वेस्टर्न वेअरचं.
हो, जसं हे श्रग आहे याच्यात प्रिंट्स वगैरे भेटतील, डिझाईन्स भेटतील या टाईपचे वेगवेगळे वेगवेगळे.
वाव, मस्त आहे. हम्म, हम्म, हम्म. काय स्टार्टिंग रेंज असते याच्यामध्ये?
यांच्यात सगळ्यात समजा मार्केटला विक्री टी शर्टची समजा दोनशे अडीचशे त्या रेंजमध्ये विकली जाते.
हम्म, हम्म.
श्रगची वेगळी आहे.
ओके. तुम्हाला जर दुकानसाठी माल खरेदी करायचा आहे तर रेट जाणून घेण्यासाठी तुम्ही यांना कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता.
हे सगळे हे जॅकेट्स वगैरे आहे, ऑल सीझन जॅकेट्स वगैरे असतात हे. हे बारा महिने चालतात.
हम्म, हम्म, हम्म. हो.
ऑफिस वेअर जे असतात त्यांच्यासाठी बारा महिने ते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर हे ट्रॅक पॅन्ट्स वगैरे असतात,
ओके. याच्यामध्ये पण कलर डिझाईन असतील भरपूर.
त्याच्यात सगळे भेटून जाईल. प्रिंट वगैरे, प्लेन वगैरे सगळे भेटून जाईल या टाईपमध्ये बघा.
हम्म, हम्म, हम्म. छान, क्वालिटी बेस्ट असणार आहे.
क्वालिटी एकदम प्रीमियम असणार आहे. जसे हे प्लाझो आहेत प्रीमियम क्वालिटीमध्ये, याच्यात प्लेन वगैरे प्रिंट वगैरे सगळे भेटून जाईल.
हम्म, हम्म, हम्म. बर.
त्यानंतर हे डेनियम्स आहे, याच्यात डेनियम कार्गो, रेग्युलर डेनियम सगळे वेगवेगळे व्हेरायटी भेटून जाईल याच्यात पण.
हम्म, हम्म. हो, डेनिमचं पण सगळं कलेक्शन मिळेल तुम्हाला, सगळं ट्रेंडी जसे पाहिजे तसे. फक्त सिंगल पीससाठी इन्क्वायरी करायची.
सिंगल पीस आहेत, set to set येणार पूर्ण, रेंज वाईज घ्यावी लागेल पूर्ण.
Okay, set set wise. ओके.
जसे हे चिकन प्लाझोस आहे, याच्यात sizes, colour L to five एक्सेलपर्यंत सगळे सायझेस भेटेल, कलर्स वगैरे सगळे भेटेल.
हम्म, हम्म. ओके, आणि व्हरायटी पण वेगवेगळी असेल ना याच्यामध्ये?
हो, हे गरारा आहेत, हेवी आहे गरारा.
हम्म, हम्म, हम्म. सिंगल पीस पण मिळतो गरारा?
हा गरारा,
ओके.
पण रिटेलसाठी नाही.
हम्म, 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 हम्म.
हे सिगरेट पॅन्ट आहे,
अच्छा. हम्म.
हे डेनियम रेग्युलर डेनियम ह्याच्यात आता बूटकट वगैरे हो हो, जे सेलर फिट, वाईड लेग सगळेच भेटून जाईल ह्याच्यात तुम्हाला.
डेनिमच्या सगळ्या व्हरायटी असतील ना? ओके. हम्म, हम्म.
त्या लेगिंग्स वगैरे पण आहे आपल्याकडं.
ओके, म्हणजे लेडीज शॉपसाठी सगळं लागणारं रेडीमेड.
सर पूर्ण व्हेरायटी जे एकदा खरेदी करायला येणार त्यांना पूर्ण व्हेरायटी भेटून जाईल, खाली जाणार नाही, गरज नाही आहे.
ओके, म्हणजे दुसरीकडे कुठे जायची गरजच नाही आणि सगळं मीडियम, लो, हाय रेंज सगळे व्हरायटी आहे.
सगळं भेटून जाईल, सगळं भेटून जाईल.
नक्कीच नक्कीच.
प्रीमियम क्वालिटी, मीडियम क्वालिटी सगळी भेटून जाईल.